सर, अकाली येणारी पौगंडावस्था ही अनुवंशिक असते का?
हा, काही केसेसमध्ये काही जेनेटिक हॉर्मोनचे डिसऑर्डर्स असतात. जसं मुलांमध्ये ॲड्रिनल ग्रंथीचा एक प्रॉब्लेम असतो, ज्याला आपण कंजेनेटल ॲड्रिनल हायपरप्लाझिया असा आजार असतो. जर आईवडिलांचं लग्न नात्यात असेल तर या आजार होण्याची शक्यता जास्त मुलामुलींमध्ये असते. यामध्ये ऑटोनॉमसली म्हणजे ब्रेनचे सिग्नल नसताना सुद्धा यांचे हॉर्मोन्स हे लवकर चालू होतात आणि त्याचं निदान योग्य वेळी करणं फार गरजेचं आहे, कारण हे सी एच नावाचा जो आजार असतो तो जन्मापासूनच त्याची लक्षणं असू शकतात आणि जर ती योग्य वेळी डिटेक्ट झाली मुलांचं नॉर्मल आयुष्य होऊ शकतं. पण जर ह्याचं निदान लवकर नाही होऊ शकलं तर ही भरपूर मुलं ही साधारण दुसऱ्या तिसऱ्या आठवड्यात अचानक आजारी पडून ही दगावतात आणि त्यांना वाचवणंचा एकच उपाय आहे की त्यांना लवकर जन्मानंतर जर असे प्रॉब्लेम असेल तर स्क्रीनिंग टेस्ट करून हा आजार आहे की नाही हे तपासणं गरजेचं असतं.